देशपांडे, TOP NEWS MARATHIच्या खडे बोल या खास लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागच्या अनेक दिवसांपासून बीडसह महाराष्ट्रामध्ये गाजणारं नाव अर्थातच वाल्मिक कराड यांचं. वाल्मिक कराड नेत्यांचा लाडका वाल्मिकांना कसे बनले, वाल्मिक कराडांचा नेमका प्रवास कसा झाला या विषयावर आपण बोलणार आहोत. आणि या लाईव्ह मध्ये, या चर्चेमध्ये माझ्या सोबत आहेत टॉप न्यूज मराठीचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर, वाल्मिक कराड एक सामान्य मुलगा ते नेत्यांचा लाडका वाल्मिकांना इथपर्यंतचा वाल्मिक कराडांचा नेमका प्रवास कसा झालाय?
अगदी बरोबर. म्हणजे वाल्मिक कराड ते वाल्मिक अण्णा हा प्रवास जो आहे तो प्रवास कसा घडला हे देखील लोकांपर्यंत पोहोचायला हवं. त्याचं कारण असं की मुळातच वाल्मिक कराड अगदी परळीपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या पांगरी या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. तिथे मग ते लहानाचे मोठे झाले आणि मग नंतर ते त्यांच्या मामाकडे म्हणजे आजोळी राहायला गेले आईसोबत. पण या सगळ्या प्रवासामध्ये जर आपण पाहिलं तर त्यांचं असलेलं भाजपविषयीचं आकर्षण, नेत्यांविषयीचं आकर्षण, या सगळ्या गोष्टींमध्ये ते कुठे ना कुठेतरी गोपीनाथ मुंडे यांच्याशी संबंध त्यांचा आला. आता गोपीनाथ मुंडे त्या काळामध्ये ज्या घरात राहत होते त्यावेळी त्यांनी एक घरगडी म्हणून, म्हणजे चहा पाणी करणं, पाहुण्यांची व्यवस्था करणं म्हणून वाल्मिक कराड या व्यक्तीला आपल्याकडे कामास ठेवलं. आणि त्याच दरम्यान अर्थातच पंडित अण्णा मुंडे, जे गोपीनाथ मुंडेंचे ज्येष्ठ बंधू आणि त्यांचे सुपुत्र म्हणजे धनंजय मुंडे, म्हणजे हे सगळे जे कुटुंब होतं या दरम्यान यांनी म्हणजे वाल्मिक कराड यानं गोपीनाथ मुंडे यांच्याशी सलगी तर वाढवली, पण त्यांचं खरं जर आपण पाहिलं वैशिष्ट्य तर ते जास्तीत जास्त झुकले कुणाकडं तर पंडित अण्णांकडे. आणि याच पंडित अण्णांनी त्यांना नगर परिषदेवर देखील संधी दिली होती, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मुळातच गोपीनाथ मुंडेंकडे कामाला, पण जास्तीत जास्त सलगी त्यांनी केली ती पंडित अण्णांची. आणि नंतर जेव्हा हे कुटुंब फुटलं, म्हणजे राजकीय त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाले आणि आपल्याला आठवत असेल 2011च्या दरम्यान धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे हे वेगळे झाले. अर्थात त्यावेळी त्यांनी धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि पंडित अण्णांनी आपल्या मुलाला सपोर्ट केला. <clears throat> त्यामुळे त्याच दोघांसोबत वाल्मिक कराड गेले आणि तिथून मग धनंजय मुंडे यांच्याशी आणखी सलगी त्यांची वाढत गेली, त्यांची मैत्री वाढत गेली आणि मग धनंजय मुंडेंना राष्ट्रवादीमध्ये एक एक पद पण मिळत गेली, त्यांचं राजकीय वलय आणि राजकीय ताकद देखील, बळ देखील वाढत गेलं.
त्याचाच परिणाम वाल्मिक कराडांना पॉझिटिव्हरित्या झाला, कारण की मग बीडमधले सगळी काय व्यवहार असतील, कार्यक्रमांचं नियोजन असेल, व्यवस्था असेल, या सगळ्याच गोष्टी वाल्मिक कराडांकडे सोपवून धनंजय मुंडेंनी मुंबई किंवा इतर महाराष्ट्रातल्या आपल्याला जी पदं मिळाली त्यानुसार काम करायला सुरुवात केली. आता प्रश्न हाच पडला होता की वाल्मिक कराड सगळं बघतोय ना, त्यामुळे वाल्मिक कराडांनी केलेली 10 कामं आहेत त्यातल्या 2 चुका असतील तर 8 तर कामं चांगली केली आहेत ना, या दृष्टिकोनातून वाल्मिक कराडकडे विश्वास ठेवण्यात आला, पण त्यांनी केलेल्या आगळीकीकडे दुर्लक्ष, जाणून बुजून दुर्लक्ष करण्यात आलं. अर्थात या सगळ्या प्रवासामध्ये साहजिकच वाल्मिक कराड यांचा नगर परिषदा असतील, जिल्हा परिषदा असतील किंवा आणखी बाकी काही बाजार समिती असतील परळीच्या, या सगळ्यांशी संबंध येत गेला. तिथून त्यांच्या ओळखी वाढल्या आणि त्या काळात इकडे धनंजय मुंडेंना मंत्रीपद, पंडित अण्णांचं धनंजय मुंडेंचे वडील हे एक वलय वेगळंच, यामुळे वाल्मिक कराड प्रत्येकाच्या नजरेत बसला. अर्थात राष्ट्रवादीच्या सगळ्या नेत्यांशी देखील त्याची सलगी वाढली, कारण की धनंजय मुंडे त्यावेळी राष्ट्रवादी एकसंध होती आणि धनंजय मुंडेंना आधी विरोधी पक्षनेता केलं, नंतर मग मंत्रिपद पण त्यांना मिळाली, या सगळ्याच गोष्टी होत्या. अर्थात या सगळ्या प्रवासामध्ये त्यांचा पत्रकारांशी संबंध आला, सर्वसामान्यांशी वाल्मिक कराडचा संबंध आला आणि मग पत्रकारांशी संबंध येत असताना वेगवेगळ्या परळी बाजार समितीची जाहिरात असेल, नगरपालिकेची जाहिराती असतील, जिल्हा परिषद जाहिराती असतील, या संदर्भातून आर्थिक संबंध देखील जुळले गेले. अर्थात पत्रकार म्हणजे कुठली बातमी जर आपल्याला प्रसिद्ध करायची असेल तर ती अत्यंत मोफत असते, कारण की बातम्या या पत्रकार शोधून काढत असतात, त्यात त्यांची मेहनत घेतात. पण जाहिराती जेणेकरून वृत्तपत्र तर चाललं पाहिजे, ते जाहिरातींवर चालतं. आणि मग अशा वेळी अर्थातच जाहिरातीमध्ये आर्थिक देवाणघेवाणी होणारच, जाहिरातीची बिल असतील, पैसे असतील तर वाल्मिक कराडांकडून ते घेतले जायचे. त्यामुळे त्या काळात वाल्मिक कराडांचा संबंध प्रत्येक क्षेत्रातल्या माणसाशी, मग प्रशासनातल्या लोकांशी पण त्याचा संबंध आला, मग अर्थातच पोलिसांशी संबंध आला, या सगळ्या गोष्टी घडल्या. आणि याच वेळी वाल्मिक कराड हे वाल्मिक अण्णा झाले. आता प्रश्न तुझा हाच होता की हा प्रवास कसा झाला, तर हा प्रवास साधा सोपा नव्हता. या प्रवासामध्ये वाल्मिक कराडांनी स्वतःला प्रूव्ह केलं या नेत्यांच्या माध्यमातून आणि नेत्यांचा विश्वास देखील जिंकला. अर्थात अण्णा हा शब्द बीडमध्ये सगळ्यात महत्वाचा पहिल्यांदा कोणाबद्दल उच्चारला गेला असेल तर तो पंडित अण्णा मुंडे यांच्याबद्दल, पंडितराव मुंडे यांच्याबद्दल. त्यांना पंडित अण्णा मुंडे म्हटलं गेलं. नंतर मग जयदत्त अण्णा क्षीरसागर यांना देखील अण्णा म्हटले, सुरेश धस आष्टीचे आमदार त्यांना देखील अण्णा म्हणतात. म्हणजे या सगळ्या प्रवासात वाल्मिक अण्णा झाला. आणि हे सगळं घडत असताना मग नेत्यांच्या गळ्यातला तो ताईत देखील बनला. हे एवढं सोपं नव्हतं हा सगळा प्रवास करणं. म्हणजे कुठल्याही कार्यक्रम एखादा असला, मंत्र्यांचा कार्यक्रम म्हणजे धनंजय मुंडेचा कार्यक्रम, मग सगळे नेते येणार, मग त्याची व्यवस्था करणं आहे. आणि अर्थात पंडितांना त्यावेळी परळी बाजार समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा संतमित्र संत जगन्मित्र नागा कारखाना असो, याचे अध्यक्ष होते. आणि त्या काळामध्ये वाल्मिक कराडांवर लोकांची नजर गेली की बाबा धावणारा, धावपळ करणारा, नेत्यांचं म्हणते ऐकणारा, नेत्यांना काय हवं ते आणून देणारा अण्णा, अशी अण्णा असं अशा पद्धतीची ती भूमिका होती. त्यामुळे निश्चितच वाल्मिक कराड सगळ्या नेत्यांचा ताईत बनला आणि मग त्याची कौतुक देखील व्हायला लागली. म्हणजे वेगवेगळ्या नेत्यांसोबत त्याचे फोटो तर आलेच, पण त्याचे कौतुक देखील, इव्हन नेत्यांनी काही भाषणातून त्याचं कौतुक देखील व्यक्त केलेलं आहे. म्हणजे आणखी आपल्याकडे अशा काही मध्ये आपण पाहिले की जयंत पाटलांची पण एक क्लिप आता ती फिरतीये त्या काळची, की जयंत पाटलांनी त्यांचं कसं कौतुक केलं होतं. अर्थात तू तो विषय नक्कीच सांगशील.
सर, तुम्ही जो उल्लेख केला जयंत पाटलांच्या क्लिपचा, आणि एक वाल्मिक कराड आपल्यासोबत असलाच पाहिजे असं जयंत पाटील त्या क्लिपमध्ये म्हटले होते. नेमकं जयंत पाटील या सगळ्या क्लिपमध्ये काय म्हटले होते, जयंत पाटलांनी नेमकं वाल्मिक कराडांचं कौतुक कसं केलं होतं, पाहूयात तीच व्हिडिओ क्लिप, ऑडिओ क्लिप.
आपल्या या कार्यक्रमाची कल्पना त्यांनी मांडून अभूतपूर्व असा कार्यक्रम केला आणि जे या कार्यक्रमात व्यासपीठावर बसलेले नाहीत ते वाल्मिकराव कराड. हे वाल्मिकराव कराडना मी माझ्याकडे घेऊन जातो, त्याला उदारीवर द्या. असा माणूस बरोबर असणं ही प्रचंड मोठी उपलब्धी आहे.
नक्कीच आपण जयंत पाटलांची ती व्हिडिओ क्लिप देखील पाहिली सर. त्याच्यामध्ये जयंत पाटलांनी थेटपणे एक वाल्मिक कराड आपल्यासोबत असावा असं म्हटले. केवळ जयंत पाटीलच नव्हे तर अनेक नेत्यांशी वाल्मिक कराडांचे थेट संबंध आणि चांगले संबंध असल्याचं यातून पाहायला मिळतं.
नक्की नक्की संबंध आहे नक्की. तू आता जयंत पाटील जे काय म्हणाले आता आपण प्रेक्षकांना पण ऐकवलं, त्यामध्ये त्यांनी वाक्य अगदी जी म्हटली ती फार महत्वाची आहे की अशी व्यक्ती आपल्यासोबत असणं ही फार मोठी उपलब्धी आहे असं ते म्हणाले आणि मी माझ्यासोबत घेऊन जातो म्हणून. तेव्हा प्रेक्षकांना त्यांनी विचारलं घेऊन जाऊ का, तर प्रेक्षक म्हणते की नग नग नका नका घेऊन जाऊ त्यांना. म्हणजे इतकं वाल्मिक कराडचं त्या सगळ्या बीडमध्ये वलय होतं, प्रभाव होता. आणि मग जयंत पाटील हे वाक्य देखील म्हणाले की मी पक्षाचा अध्यक्ष आहे, मी म्हणेन तेच होणार. म्हणजे मुळातच जयंत पाटील सारखे प्रदेशात, म्हणजे जयंत पाटील सारखा एवढा मोठा नेता जर त्यांना वाल्मिक कराड प्रभावित करू शकतो, तर असे बरेचसे नेते आहेत त्यांची कौतुकाच्या वाल्मिक कराड बद्दल केलेल्या कौतुकाच्या क्लिप्स किंवा ऑडिओ क्लिप्स, व्हिडिओ क्लिप्स आपल्याकडे उपलब्ध नसतील, पण अशी एक क्लिप उपलब्ध झाली याच्यावरूनच कळते शीतावरून भाताची परीक्षा बाबा एकंदरीत सगळ्या नेत्यांचं त्याच्याविषयीचं मत काय होतं. कारण की मुळातच कोणताही कार्यक्रम, आता त्यांचं एक वाक्य पहिलं फार महत्वाचं त्यांनी उच्चारलेलं की हा जो काही भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि जो त्यांनी केला ते वाल्मिक कराड आता भले व्यासपीठावर नाहीत, ते खाली आहेत. म्हणजे याचा अर्थ त्यांना एक क्लिअर माहिती आहे की भले हा कार्यक्रम एवढा मोठा जरी असला तरी या कार्यक्रमाचं मागचं नियोजन कोणाचं होतं. मग बीड मधला कोणताही कार्यक्रम असो तर वाल्मिक कराड, ही जी ओळख वाल्मिक कराडची बनली होती त्यामुळे सगळे नेते वाल्मिक कराडांना धरून होते. आणि त्यावेळी तर ते राष्ट्रवादीत सगळीच एकसंध असल्यामुळे राष्ट्रवादीचे प्रत्येक नेतेच वाल्मिक कराडला जवळ करत होते, हे आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. आणि जर तसं वाटत नसेल तर वाल्मिक कराडचे सगळ्यांसोबत फोटो आहेत, राष्ट्रवादीतल्या प्रत्येक नेत्यासोबत फोटो आहेत, अगदी सुप्रिया सुळेंसोबत फोटो आहे, आणखी संदीप क्षीरसागरांसोबत सुद्धा फोटो आहे, धनंजय मुंडेंसोबत आहेत, आणि धनंजय मुंडे तर त्याच वेळी त्या राष्ट्रवादीतच होते. इव्हन जयंत पाटलांसोबत फोटो आहेत, शरद पवारांसोबत फोटो आहेत. म्हणजे हे सगळं जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड आणि राष्ट्रवादी बीड ही एक समीकरणच बनलं होतं आणि निश्चितच त्यामुळे वाल्मिक कराडांचा प्रभाव आणि वलय आपल्याला या बीडमध्ये दिसून आला.
सर, निश्चितच आपल्याकडे काही फोटो जे आहेत ते देखील आपल्याला मिळालेले आहेत. मग अगदी त्याच्यामध्ये रोहित पवारांपासून अगदी राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री eknathshinde, मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar यांच्यासोबतचाही फोटोज आहे. धनंजय मुंडे ज्यावेळी विजयी झाले होते त्यावेळी एकमेकांकडे बघून हास्यमुद्रा करतानाचा फोटो देखील आपल्या हाती जो आहे तो लागलेला आहे. नेमके वाल्मिक कराडचे कोणकोणत्या नेत्यांसोबत, अगदी सगळे नाहीत पण महत्वाचे जे नेते आहेत त्या नेत्यांबरोबरचे त्यांचे फोटोग्राफ्स जे आहेत ते TOP NEWS MARATHIच्या हाती लागलेले आहेत. पाहूयात आधी हे फोटोग्राफ्स कोणत्या नेत्यासोबत. निश्चितच आपण हे फोटोग्राफ्स देखील पाहिले सर, आणि जयंत पाटलांची व्हिडिओ क्लिप देखील पाहिली.
क्लिप पण पाहिली.
याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडचे सर्व पक्षीयांशी घनिष्ठ संबंध यातनं दिसून येत आहेत.
नक्की आता जे काही फोटो बघितले संकेत आपण, त्यामध्ये जर आता आपण बघितलं म्हणजे याचा अर्थ केवळ राष्ट्रवादीच्याच नेत्यांशी वाल्मिक कराडचे संबंध आहेत का, तर ते नाही, इतर पक्षीय नेत्यांशी देखील त्याचे संबंध असल्याचं उघड झालेलं आहे. मुळातच devendrafadnavis स्वतः विधानसभेमध्ये याच प्रश्नावर उत्तर देताना किंवा निवेदन करताना म्हणाले होते, मग त्याचा कोणासोबतही फोटो असो, अगदी माझ्यासोबतही फोटो आहे म्हणाले होते ते, मग कुणासोबतही फोटो असो आणि कुठल्याही पक्षाच्या व्यक्तीसोबत फोटो असो, गय केली जाणार नाही. जर या प्रकरणाशी त्याचा संबंध असेल तर या सगळ्या गुन्हेगारांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल. म्हणजेच याचा अर्थ देवेंद्र फडणवीसांसोबतचा फोटो असो किंवा आणखी राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबतचा फोटो असो, रोहित पवार असतील त्यात, आणखी तू बाकीचे पण बरेच फोटो आपण आता पाहिले. प्रश्न हा पडतो की आता अर्थात तेव्हा आता राष्ट्रवादीची शकल झाली म्हणजे रोहित पवार, धनंजय मुंडे, ajitpawar गटाशी तर त्यांचे संबंध आहेतच ते वाल्मिक कराडचे, sharadpawar गटाशी देखील संबंध आहेत, भाजपशी देखील संबंध आहेत. इव्हन आपण एकनाथ शिंदेचा देखील फोटो बघितलेला, eknathshinde devendrafadnavis, आताच तू फोटो दाखवला, devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar तिघे आहेत आणि त्यात वाल्मिक कराड उभे आहेत. म्हणजे याचा अर्थ हे क्लिअर आहे की वाल्मिक कराडला सगळेच नेते ओळखतात, असं एकही नेता नाही की जो ओळखत नाही. म्हणजे जे विधानसभेमध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं सगळ्यांनी म्हणणं मांडलं त्या प्रत्येक नेत्यांनी वाल्मिक कराडला पर्सनली ओळखलेला आहे किंवा पर्सनली त्याची ओळख आहे. आता प्रश्न हा पडलेला आहे की वाल्मिक कराड आता या एकेकाळी या नेत्यांच्या गळ्यातला ताईत होता, आता असं काय झालं? तर एक चूक, जी चूक कोणीही पदरात घालू शकत नाही. त्याचं कारण असं, जे मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं, त्यानंतर जे वेगवेगळे खुलासे आले त्यात त्या अवादा कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याकडे 2 कोटींची खंडणी मागण्याचा गुन्हा हा या वाल्मिक कराडवर दाखल झाला आणि अक्षरशः आता तर संतोष देशमुख यांच्या हत्येशी कनेक्शन आहे का याचा देखील तपास सुरू झालेला आहे. अर्थात वाल्मिक कराड अजूनही फरार आहे. घटना कधी घडली आहे बघा, म्हणजे 9 तारखेला ही संतोष देशमुखची घटना घडली, संतोष देशमुखांचे त्याच्या आधी प्रकल्प च्या संदर्भातली खंडणी मागितलेली आहे. याचाच अर्थ हे क्लिअर आहे की वाल्मिक कराड याला आता कुणी वाचवतंय का, कोणत्या नेत्याचा दबाव आहे का या सगळ्या प्रकरणामध्ये. दुसरी गोष्ट, वाल्मिक कराड ते वाल्मिक अण्णा हा जो प्रवास झाला या प्रवासाला खतपाणी नेत्यांनीच घातलेला आहे. कारण की मग ते कोणत्याही पक्षातले नेते असो, या सगळ्या नेत्यांनी जर वाल्मिक कराड याची चूक आपल्याला दिसून येत होती तर ती त्याच वेळी दुरुस्त करायला हवं होतं, त्याला झापायला पाहिजे होतं, त्याला शिक्षा करणं गरजेचं होतं. पण ती शिक्षा न करता, त्याला न झापता, जाऊ द्या आपल्यासाठी काम करतोय म्हणून त्याला संरक्षणच दिलं गेलं. आणि मग शेवटी मग नगर परिषदा असो, प्रशासन असो, आणखी कुठल्या बाजार समित्या असो, या सगळ्यांमध्ये वाल्मिक कराड आपला माणूस म्हणून मग त्याच्याकडे लोक जाऊ लागली आणि याला त्याला नोकरीला लावणं, याला कामधंद्याला लावणं, याला काही पैसे देणं, याला कोण त्रास असेल तर त्याला दमदाटी करणं, या सगळ्या गोष्टींमधून एक तरुणांचा लोंढाच या वाल्मिक कराडकडे वळू लागला आणि जणू काही वाल्मिक कराड त्यांचं दैवतच बनला. आणि या सगळ्या गोष्टी बीडमध्ये घडू लागल्या, अर्थात जास्तीत जास्त परळीमध्ये, परळीच्या प्रभाव क्षेत्रात घडू लागल्या. आणि हे सगळं घडत असताना मग जे वाल्मिक कराडच्या नावावर हे गुंड पोसले गेले, आता वाल्मिक कराड कुणाच्या नावावर पोसला गेला ही गोष्ट वेगळी आहे, पण हे गुंड पोसले गेले, त्यांना क्लिअर झालं, अरे आपल्याचा वरदहस्त वाल्मिक कराड, वाल्मिक कराडच्या वरदहस्त आणखी वेगळे आहेत, त्यामुळे आपल्याला घाबरण्याचं कारण काय. मग पोलीस स्टेशनमध्ये दमदाटी, अगदी अरेरावी सुरू झाली, प्रशासनामध्ये हस्तक्षेप सुरू झाला, वेगवेगळ्या यंत्रणांकडून अगदी रस्त्यावरच्या व्यावसायिकांकडून देखील खंडणी आणि पैसे मागण्याची सुरुवात झाली. आणि यामध्ये काय स्वतः वाल्मिक कराड जात असेल का? आता एवढे सगळे गुंड आहेत, एवढे सगळे पोचलेले आहेत, साहजिकच त्याचा फायदा केला. मग अर्थाने राजकारण या गोष्टींमध्ये कुणी करिअर घडवायचा प्रयत्न करतो, गुंडांना तर ती संधी मिळाली होती. त्यामुळे एक वाल्मिक कराड जो आता रडारवर आलाय, असे कितीतरी वाल्मिक कराड संपूर्ण महाराष्ट्रात दडले असतील, ज्यांना नेत्याचा वरदहस्त आहे, ज्या नेत्याला आपल्याला याच्याकडनं आपलं काम करून घ्यायचंय सोयीचं, असे वाल्मिक कराड कितीतरी फिरत असतील. आता तर एक वाल्मिक कराड बघता आपल्याला समोर आलाय. त्यामुळं नेत्यांना खरंच सांगणं आहे की असे जर कोणी तुम्ही वाल्मिक कराड पोचले असतील तर त्यांचं जर उद्या काही उघड झालं तर तुमच्या राजकीय करिअरला धोका येऊ शकतो. त्यामुळे असे वाल्मिक कराड पोचणं पहिल्यांदा बंद करा. एकेकाळी नेत्यांचा लाडका असलेला वाल्मिक कराड आज त्याच वाल्मिक कराड विरुद्ध आता अनेक नेते बोलू लागलेत, आमचा काहीच संबंध नाही, आमचा काहीच संबंध नाही, आमचा काहीच संबंध नाही. त्याचा अर्थ हे स्पष्ट आहे की ज्याला वाल्मिक कराड भविष्यात व्हायचंय त्याच्यासाठी देखील हा धडा आहे की एखाद्या नेत्याकडे मी जाईन, मग त्याची मर्जी मिळवेन, त्याचा विश्वास संपादन करेन आणि मग मी स्वतःला घडवेन, तर ते काही उपयोगाचं नाही. आत्ता वाल्मिक कराडची परिस्थिती अशी आहे, जो उजळ माथ्यानं तोंड दाखवून वर करून फिरत होता आज त्यालाच तोंड लपवायची वेळ आलेली आहे, आज फरार आहे आणि त्यामुळे तो म्हणजे सापडत देखील नाही अशी परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, असे वाल्मिक कराड तुम्ही बनलात तर भविष्यात परत तुम्हाला केवळ तुरुंगाच्या म्हणजे चार भिंतीच्या आतच जावं लागेल, याच्या पलीकडे काही नाही. आणि नेत्यांना सुद्धा फार महत्वाचा मुद्दा आहे, तुम्ही कुणाला किती जवळीक करताय, तो काय काम करतोय, कुठल्या माध्यमातून करतोय, तो करतोय ते पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे, या गोष्टी देखील तपासणं गरजेचं आहे. नाहीतर असे अनेक वाल्मिक कराड घडतील आणि नाहक निष्पाप सर्वसामान्य माणसांचे बळी जातील, जे आपण मस्साजोगमधील संतोष देशमुख या प्रकरणात पाहिलंय. आता संतोष देशमुख प्रकरणाशी वाल्मिक कराडचा संबंध आहे का, कनेक्शन आहे का, याचा तपास सुरू आहे. SIT नेमली गेलेली आहे, CID तपास करते, पोलीस तपास करतायत, ज्युडिशियल इन्क्वायरी करण्यात सुरू झालेली आहे, त्यातून ते प्रकरण बाहेर येईलच. पण भविष्यात असे वाल्मिक कराड कोणत्या नेत्याचे लाडके होऊ नयेत, नाहीतर वाल्मिक कराडचा वाल्मिक अण्णा बनतो आणि नंतर सगळ्या समाजाला त्याचा त्रास सहन करावा लागतो.
निश्चितच सर, तुम्ही अतिशय महत्वाचा मुद्दा जो मांडला होता, अगदी शेवटी जातानाही मी तेच म्हणणार आहे की या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून वाल्मिक कराडचं उदात्तीकरण करणं हा हेतू नव्हता, तर वाल्मिक कराड भविष्यामध्ये घडू नयेत यासाठी आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून केलेला हा खटाटोप होता. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.